नाटक आया, नाटक आया.
नाटक आया, नाटक आया. सर्वप्रथम सर्वांना आमचा मनपूर्वक नमस्कार. आम्ही येथे राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर ऑटोनॉमस येथून आले आहोत. तसेच आम्ही IT डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहोत आणि येथे आम्ही सायबर सेल रिलेटेड काही पथनाट्य सादर करणार आहोत. तरी सर्वांनी ते लक्षपूर्वक पाहावे आणि त्यातून जे काही मॉरल भेटेल ते आपण आपल्या रिअल जिंदगीत पण आजमावून बघावे. ते सर्वांना नम्रपूर्वक विनंती आहे की सर्वांनी आमचे नाटक पाहावे.
पथनाट्य जे आहे ते दामिनी पथकावरती आधारित आहे.
बोल ना. आज रविवार आहे ग, बोर पण होते खूप. आपण बाहेर जायचं का कुठेतरी फिरायला?
हो, जायचं ना.
ऋतुजा.
हा, बोल ना.
आज रविवार आहे ग, काही करमत पण नाही. बाहेर जायचं का कुठेतरी?
हो, जायचं, चल. कुठे जायचं?
पार्कला जाऊ, तिथं जवळ, रूमच्या जवळ. लगेच परत येता येते.
नको बाबा, लातूरमध्ये फिरायचं म्हणलं तर भीती वाटायला.
अगं काही नाही होत, चल, मी आहे ना सोबत, काही नाही.
पार्कमध्ये नको, खूप छपरी पोरं असतात.
अगं काही झालं तर दामिनी पथक आहे ना, तिथं कॉल करायला येते लगेच. चल, जाऊन येऊ लगेच.
अगं, दामिनी पथक वगैरे काही नसतं.
अगं असते, चल, तुला माहिती नाही. चल, त्यांनी लवकर येते, काही काळजी करू नको, चल.
ठीक आहे, तू म्हणते तसं.
हा, चल. बघ, इथं आलो चांगलं.
अगं ते काय कोण काहीतरी म्हणायले.
जाऊ दे का, त्यांचं काम आहे ते, काय सोड, चल, त्यांच्यावर लक्ष देऊ नको, चल.
अरे काय मस्त आयटम. अरे चल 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 चल. ए हे हिरोईन.
ए ए, तुला इथूनच रस्ता भेटला का जायला?
हा.
काय दुसरी कोण रस्ते नाहीत का तुला?
आम्हाला रस्ताच नाही भेटत. ए, इकडे ना.
तिकडून. ए, काय तुझं?
ए तुला काय करायचं?
तुला काय करायचंय म्हणजे? अरे माझी फ्रेंड आहे ती.
धर रे.
मी त्याला बोलते ना.
तुझं-
इथं काय? ए, लांबून बोल, लांबून बोल.
तुझा नंबर दे ना, नंबर दे ना.
अरे काय जबरदस्ती आहे? लांबून बोल ना.
तू किती गोरी आहे बघ ना यार, नंबर दे. प्लीज नंबर
एक मिनिट, एक थांब, मी कॉलच करते 112 वरती.
कोणाला?
कॉल करते मी दामिनी पथकला.
ए, जा, चल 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 चल.
करतेच.
ए, नंबर देऊन जा.
हॅलो, हॅलो मॅम. हा, इथं आम्ही पार्कमध्ये आलो होतो. दोन मुलं माझ्या मैत्रिणीला छेडत आहेत. येता का लवकर?
हा, ठीक आहे, आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचू. पण एकदम तुम्ही एक्झॅक्ट कुठं थांबलात आणि ते कोण मुले ते थोडंसं तुम्ही सांगू शकताल का?
हा, आल्यानंतर सांगते मॅम. गेट जवळच आहे मी पार्कच्या.
हो, ठीक आहे, आम्ही 5च मिनिटात आलो.
तुम्ही कॉल केला होता का आता?
हा मॅम, आता आम्हीच कॉल केला होता.
काय झालं? कुठे आहेत ते पोर?
तेव्हा ते दोन मुलं आहेत ना, ते आमचे फोटो पण काढत होते आणि हिला म्हणत होते की नंबर वगैरे आहे का तुझा, काय आहे नाव तुझं?
काय म्हणले?
तेच की तुझा नंबर दे आणि नाव काय तुझं.
आणखी काय विचारले?
आणि फोटोज काढले आणि काय म्हणतात, मी म्हणले दामिनी पथकला फोन करेन तर तुझं दामिनी पथक काय करेन बघन मी.
हो का, ठीक आहे, थांबा.
किती गुढी आहे रे, किती गुढी आहे.
अच्छा, तुम्ही कसं काय आला होता इथे?
इथं आम्ही असंच फिरायला आलो होतो, रूम जवळच आहे, संडेचाच आलो होतो.
अच्छा, फिरता तसं स्वतःची काळजी पण घ्यायला शिका ना, थोडं स्टँड घ्या.
हो मॅम.
ठीक आहे, थांबा इथे, चालूच आम्ही.
कसं काय थांबलं तिथं?
अहो, मला बोर होईल हो. नाही, फिरायला आम्ही फिरायला आलो.
हेच का तुमचं काम?
काय कसलं काम?
काय करायला तुम्ही इथं?
काय नाही, फक्त फिरायला आलो.
खरं सांगा.
कशाला मोबाईल? कशाला?
मोबाईल आण.
हो, मोबाईल कशाला?
आण पटकन.
ए थांब ए. बरं तू भेट मला, थांब.
लवकर पटकन ते.
अहो लॉक कशाला?
लवकर.
धरा.
हे चल.
हे काय फोटो आहे कोणाच्या येते? फोटो कसं काय काढलास तू?
कसा फोटो निघाला चुकून चुकून.
एक मिनिट, काय केले आणि?
मॅम, आम्ही इथं थांबलो होतो, म्हणजे फिरतच होतो, फोटो काढले नाही म्हणतात आयटम काय भारी आहे, बुरी आहे, तुझं नाव काय, तुझा नंबर दे.
हा,
नाही हो, नाही, मी म्हणलं काय नाही म्हणलं, मी खरंच काय नाही म्हणलं.
तुझ्या बहिणीला असंच बोलतास का?
हो नाही, खरं नाही काय म्हणलं मी.
घरात आहेत का तुझ्या माय बहिणी काही?
अहो मी नाही काहीच नाही म्हणलं.
खरं बोल, आता पण टाइम आहे, खरं बोल.
मॅम घ्यायला मध्ये, चला मध्ये घ्या, मोबाईल जप्त करा त्याचा.
हो
खरं बोल, केलंयस का?
नाही मॅडम, माफ करा, आता नाही करत, आता नाही करत.
लास्ट वेळ आहे, खरं बोल.
नाही नाही, याला घ्या ओढा मध्ये.
ओ मॅडम, ए, नको, नको.
हो मॅम, तुला म्हणलं होतं ना मी दामिनी पथकला एकदा कॉल केला की ते लगेच येतात.
या ठिकाणी खूप छान पथनाट्य विद्यार्थ्यांनी सादर केलेलं आहे. यामधून विशेषतः महिला आणि मुलींसाठी महत्त्वाचा संदेश आहे की तुमच्यासाठी पोलीस दिदी या नात्याने दामिनी पथकातल्या महिला अंमलदार, महिला अधिकारी तुमच्यासाठी मदतीसाठी धावून येतात. त्यामुळे न घाबरता तुम्ही लातूरमध्ये कुठेही जाऊ शकता. याचा अर्थ तुम्ही प्रत्येक ठिकाणी एकटं जाऊ नये, ठीक आहे. आणि कुठल्याही पोलीस मदतीसाठी तात्काळ पोलीस मदत हवी असेल तर तुम्ही नक्कीच 112 वरती कॉल करायचा, ठीक आहे.